प्रत्येक व्यक्तीचं एक प्रॉपर्टी कार्ड असावं, मोठ्या रकमेच्या नोटा बंद कराव्यात, प्रत्येक व्यक्तीला बँक सोसायटीचं एकच खातं असावं, अशा विविध मागण्यांसाठी कर्जत येथील शिक्षक संदीप कदम यांनी तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय उपोषण केलं. यावेळी अनेकांनी त्यांना पाठिंबा दाखवलाय.
प्रत्येक व्यक्तीचे एकच प्रॉपर्टी कार्ड असावे, मोठ्या रकमेच्या नोटा बंद कराव्यात, प्रत्येक व्यक्तीला बँक, पतसंस्था आणि सोसायटीसाठी एकच खाते असावे, अशा आणि विविध मागण्यांवर शासनाने विचार करावा यासाठी शिक्षक संदीप कदम यांनी कर्जत तहसील कार्यालयासमोर एक दिवसाचे उपोषण करून शासनाचं लक्ष वेधलंय. यावेळी अनेकांनी त्यांना पाठिंबाही दिलाय. स्वतंत्र झालेल्या भारतामध्ये भ्रष्टाचार खूप बोकाळला असून त्याला आळा घालण्यासाठी शासनानं विविध उपाययोजना राबविल्या पाहिजेत, अशी मागणी करत कर्जत तालुक्यातील संदीप कदम या शिक्षकाने आपल्या सहकार्यांसह कर्जत तहसील कार्यालयासमोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण केलंय.
माझ्या देशबांधवांनो, भ्रष्टाचार हा जो विषय आहे त्या विषयानं सर्वसामान्य माणसाला अगदी नको नकोसं केलेलं आहे. मानसिकता बदलणं एवढं सोपं नाहीये, परंतु जर प्रत्येकाने एकत्र येऊन जर शासनापुढे जर व्यथा मांडली तर मला वाटतं या ज्या मागण्या आता आपण मांडतो आहोत याच्यावर शासनाला नक्कीच विचार करावा लागेल. जसं पैशाचं अकाउंट असतं तसं गव्हर्नमेंटने, शासनानं प्रत्येकाचं प्रॉपर्टीचं अकाउंट ओपन केलं पाहिजे. याने काय होईल, काळ्या पैशातून जे भ्रष्ट अधिकारी माया जमवतात, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये प्रॉपर्टी खरेदी करून ठेवतात, ही सगळी प्रॉपर्टी एका क्लिकवर येईल आणि त्याच्यातून आपल्याला सर्वसामान्य माणसाला एका कागदपत्रावर आपल्याला पाहता येईल की या प्रत्येक भ्रष्ट अधिकाऱ्याने कशी माया जमवलेली आहे. आज जर आपण एकाच तहसीलला फक्त अर्ज दिला तर तुम्हाला फक्त त्या तहसीलमध्ये एकाच तालुक्यातली फक्त माहिती मिळू शकते, प्रॉपर्टी मिळू शकते, परंतु ऑल महाराष्ट्रातली प्रॉपर्टी, शक्य झालं तर ऑल इंडियाची प्रॉपर्टी ही एका ठिकाणी एका कागदावर दिसली पाहिजे. अशा पद्धतीने शासनाने कार्यवाही करावी अशी एक आपली पहिली मागणी.
यामध्ये विविध संघटना आणि कार्यकर्तेही सहभागी झालेत. यामध्ये शब्बीरभाई पठाण, इंद्रकुमार भिसे, अप्पासाहेब पालवे, राहुल ढवाण, किरण जगताप, विजय सोनवणे, महादेव भोसले, कमलाकर शेटे, महेंद्र शाहिद सय्यद, किसनराव कदम आदींसह अनेकांनी या उपोषणामध्ये सहभागी होत पाठिंबा दिलाय. यावेळी कर्जतचे तहसीलदार किरण सावंत यांना निवेदन देऊन आपल्या मागण्या संबंधितांना कळविण्यात याव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. आपल्या मागण्यांबाबत संदीप कदम यांनी सविस्तर माहिती आमच्या प्रतिनिधींना दिली आहे.
लाच देण्या घेणं जर बंद करत असेल तर त्यावर एकमेव उपाय आहे की आपल्या देशातील चलन जे आहे, ज्या मोठ्या मोठ्या ज्या नोटा आहेत हजाराच्या, 500च्या, या नोटा क्रमाक्रमाने बंद केल्या पाहिजेत. एका व्यक्तीचं ऑल इंडिया हे एकच अकाउंट असलं पाहिजे. आज जर आपण पाहिलं तर देशभरामध्ये प्रत्येक व्यक्तीचे सरासरी वेगवेगळ्या बँकांमध्ये 6, 7, 8 अकाउंट आहेत. प्रत्येक अकाउंट वेगवेगळ्या बँकेमध्ये आहे. यामुळे काय होतंय की वेगवेगळ्या अकाउंटमध्ये असणाऱ्या पैशांवर रिझर्व्ह बँक नजर ठेवू शकत नाहीये.
फक्त नॅशनलाइज बँकांवर नजर आहे रिझर्व्ह बँकेची, परंतु या ज्या पतसंस्था आहेत, सोसायट्या आहेत, या सोसायट्यांमध्ये पतसंस्थांमध्ये असणारे जे आपले अकाउंट असतील याच्यावर ठेवलेला जो काळा पैसा असेल याच्यावर रिझर्व्ह बँकेची बिलकुल नजर नाहीये, कंट्रोलिंग नाही. एका व्यक्तीचं एकच बँक अकाउंट शासनानं ठेवलं पाहिजे, ही योजना शासनाने राबवावी अशी आपण याच्यामध्ये पुढची मागणी करत आहोत.
ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराचे लाईफलाईन, कर्जत.